काय हे हा पालकमंत्री रोजगार महालक्ष्मी जगदंब संस्था, युवा फाउंडेशन व नरेडको बिल्डर असोसिएशन आहे यांच्या संयुक्त माध्यमानं होत आहे.
आपण आता कुंवरजी पटोळे यांना आपण विनंती करूया की ते सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे.
हा पालकमंत्री रोजगार मेळावा 2.0 आहे, आमचा 1.0 पण झालेला आहे. आणि याच्या मागची पार्श्वभूमी एवढंच आहे की माननीय पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे सरांची नेहमी इच्छा असायची की आपल्या नागपूर जिल्ह्याच्या स्पेशली मतदारसंघाच्या मुलांना रोजगाराच्या संधी मिळायच्या.
प्रवीणजी लिखणकर यांना,
आपण कारण की रोजगाराची संधी देऊ शकतो, त्याच्यामुळे आम्ही ही रोजगाराची जी प्रक्रिया आहे ती खूप सिस्टमॅटिक करण्याचा प्रयत्न करतो. जनरली तुम्ही जे रोजगार मेळावा बघत असाल त्याच्यात खूप हजारोची गर्दी असते, भीड असते, हे सगळं असते.
केईसीचे अभिषेक सिंग यांनाही विनंती करेन की त्यांनी मंचावर उपस्थित राहावे.
पण या रोजगार मेळाव्यात खूप सिस्टमॅटिक असा अप्रोच केला आहे आम्ही की आमचं युवा फाउंडेशन जी सामाजिक संस्था आहे त्याचं एक जॉब पोर्टल आहे.
त्याचबरोबर
त्या जॉब पोर्टलवर आपल्या मतदारसंघाच्या मुलांनी, नागपुराच्या मुलांनी रजिस्टर केलं.
सुहास बिरेवाचे,
रजिस्टर करून त्यांनी त्यांच्या 3 कंपन्या सिलेक्ट केल्या आणि या तुम्ही बघितलं तर जवळपास एक 19-20 कंपन्या आहेत, जवळपास 1001 वेकन्सीज आहेत.
टाटा ॲडव्हान्सचे सागर मानकर
तर त्या कंपन्यांमध्ये त्यांनी सिलेक्ट केलं आणि आता ते मुलं त्याच इंटरव्ह्यूमध्ये जातील आणि तिथे तिथे आपलं ते इंटरव्ह्यू देतील.
आणि गौरव निर्वाण,
आणि मीनवाईल आम्ही फक्त मेळावा घेऊन कंपनी नाही आणली, आम्ही कंपनी स्पेसिफाईड स्किल
सोलार सिस्टमचे हंसराज तुपकर,
टाटा ॲडव्हान्स.
सांगण्याचा प्रयत्न केला की इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला जाऊन काय सांगावं लागेल, कसं बोलावं लागेल, काय करावं लागेल, किती तासाची शिफ्ट राहील, इथून ते डिस्टन्स किती राहील, काय
सगळ्या इंडस्ट्रीचे
सोलार
जेणेकरून त्यांचं ओव्हरऑल करिअर घडेल.
रिप्रेझेंटेटिव्ह एक एक या. सगळ्या इंडस्ट्रीचे रिप्रेझेंटेटिव्ह तीन चार सगळे या.
आणि हे सगळं उपक्रम आम्ही आपल्या लाडके आमदार मंत्री बावनकुळे साहेब यांच्या
आइए अभिजीत भैया, आइए,
LGBचे राजेश अजबाडे, कायडनी राजेश अजबाडे, दिनशॉस ग्रीनवेलचे पिंकेश तुपकर,
मार्गदर्शनाखाली करतो. मानस भरपूर आहे रोजगार. प्लीज अंडरस्टँड दिस की रोजगार म्हणजे एम्प्लॉयमेंटची कमी नाही आहे, स्किल्सची कमी आहे. त्याच्यामुळे हा आज जवळपास 500 वेकन्सीज आमच्याकडे आहे, पण आम्ही काय सिस्टमॅटिक 750 ते 800 मुलांनी रजिस्टर केलं होतं ऑनलाईन आणि जवळपास आता तुम्हाला दिसून आले की 300-350 मुलं वगैरे मला साधारणतः अपेक्षित आहे.
बजाज स्टील HUL वडगावचे हरीश ठाकरे,
आणि जवळपास आम्ही 101 मुलांना आज रोजगार देण्याचा प्रयत्न करतो.
लाईफवेल फिजिओथेरपीचे डॉक्टर विनिशा टेकवानी,
100% म्हणजे आक्रमक होण्याचा प्रश्नच नाही. त्याच्यामुळे मी सिस्टमॅटिक, मी तुम्हाला काय बोललो, आम्ही सिस्टमॅटिक प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही काय करतोय की हे इंडस्ट्रीज आहेत, या इंडस्ट्रीला काय रोजगार लागतो त्यांच्या तोंडातून सांगतोय.
ॲक्टिव्ह केअर फिजिओथेरपीचे पूनम मेहारकर,
तुम्ही केईसी इंटरनॅशनलचे हेड बघितलं, तुम्ही सोलार इंडस्ट्रीचे हेड बघितले, तुम्हाला कुठे दिसणार नाही आमच्या, कारण की हॉर्सेस माउथनं आम्ही सांगतोय, त्यांच्याकडे रिक्वायरमेंट काय ते सांगतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुलांची इच्छाशक्ती नसते, ते इच्छाशक्ती कशी त्यांची वाढवायची आम्ही हे सांगतोय. 2 वर्ष मेहनत करा आम्ही हे सांगतोय, हे केलं तर करिअर त्यांचं आहे.
कोर कमिटीचे डॉक्टर पूनम पडोळे,
त्याच्यामुळे आणि हे पण सांगतोय मी की बाबा आता जसा 1.5 टाइम्स जो काम करू शकतो त्याचा करिअर खूप चांगलं होईल. मी त्याचा संस्थापक अध्यक्ष आहे युवा फाउंडेशनचा आणि नरेडको बिल्डर असोसिएशनचा पण मी अध्यक्ष आहे.
आशिष खोळे,
अनुप दहागे CA टायर्समध्ये झालेलं आहे.
लोकेश नागठाणे.
हे सोलारसाठी सर, सोलार.
सगळ्यांनी टाळ्या सुरू ठेवाव्या. आर्यन चावरे, आर्यन चावरे यांचे वडील इथे उपस्थित असतील तर त्यांना वरती बोलवावे.
Aryan Chaware, Tata advance systems limited. Aryan Chaware, टाळ्या वाजवून स्वागत करा.
अक्षय कांबळे, पुढील अक्षय कांबळे,
Aman Indorkar, Sandeep metal private limited. Aman Indorkar.
Akshay Kamble.
Akshay Kamble, Tata advance systems limited.
Akshay Dhawal.
लवकर लवकर या.
ज्योती चौधरी.
Akshay Dhawal, fix transmission. Akshay Dhawal, fix transmission.
त्याच्या पुढचं टाळ्या सुरू राहू द्या.
अक्षय कांबळे नाही आले का? अक्षय कांबळे कुठं होता?
ज्योती चौधरी.
2 मिनिटं.
टाळ्या सुरू राहू द्या. युगंधरा खुळे.
2 मिनिटं.
परी झोडापे.
साले चूतिया समझा क्या?
सरांना तरी भाषण.
आई महालक्ष्मी जगदंबेच्या या पावन तीर्थस्थळावर आज पालकमंत्री रोजगार मेळावा हा दुसरा रोजगार मेळावा आहे. मागच्या रोजगार मेळाव्यामध्ये 130 युवकांना युवतींना आपण ऑफर लेटर दिले, रोजगार उपलब्ध करून दिला आणि आज सुद्धा 600-650 युवकांनी युवतींनी या रोजगार मेळाव्यात भाग घेतला. अनेकांचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे आणि याकरता या कार्यक्रमाला प्रामुख्याने आपल्या गावाचे सरपंच नरेंद्र धनोलेजी, आपले नगराध्यक्ष राजेश रंगारेजी, कुणाल पडोळेजी, आशिष कोलेजी, सुहास बिरेवालजी, मनोज चव्हाणजी, अभिषेक सिंगजी, घनश्यामजी ठोंबरे, संजयजी पवार, गणेशजी जगदाळे, मनोजजी मेरखेडे, बोधिसत्व झोडापे, लीलाधरजी भोयर, अनेक मान्यवर या ठिकाणी आहे. या रोजगार मेळाव्याला 16 कंपनीज, ज्या नामवंत कंपनी आहे नागपूरच्या, त्या रोजगार मेळाव्याला आपल्याकरता नोकरी देण्याकरता आल्या आहेत. 1000 मुलांची नोंदणी झाली होती आणि 450 विद्यार्थी या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत. त्यांचं काउन्सिलिंग चालू आहे, त्यांचे इंटरव्ह्यू चालू आहे, अजून काही सिलेक्ट होतील. या ठिकाणी आपल्या कोराडी महालक्ष्मी जी ट्रस्ट आहे, या ट्रस्टच्या वतीने आपण आता रोजगार मेळावे ही घेण्याची योजना चालू केली. मी कुणाल पटोळे त्यांच्या कोर टीमला विनंती करतो की प्रत्येक महिन्याला एक रोजगार मेळावा आपण या यात्रा स्थळावर ठेवावा, जेणेकरून आपल्या यात्रा स्थळाचं जे मूळ ट्रस्टची जी घटना आहे त्यामध्ये आपण रोजगार निर्मितीचे जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्याची आपली भूमिका आहे. पुढच्या काळामध्ये श्री महालक्ष्मी जगदंबा संस्था सुद्धा याच्यामध्ये भाग घेत आहे आणि त्यातूनही आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रचार प्रसार करू. या मेळाव्याच्या माध्यमातून जे काही आता पुढच्या काळामध्ये जे एज्युकेटेड हाय स्किल्ड या ठिकाणी मुलं आहेत त्यांना संधी उपलब्ध होणार आहे. आता या ठिकाणी मला कुणाल पटोळे सांगितलं की फिजिओथेरपीमध्ये 700 मुलांची मुलींची गरज आहे. या ठिकाणी टाटा आहे, सोलर पॉवर आहे. नागपूरमध्ये अजून मी आता गडचिरोलीमध्ये आपला जो स्टील प्लांट येणार आहे त्या ठिकाणी मोठी इन्व्हेस्टमेंट येणार आहे. गडचिरोलीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर स्टील प्लांटमध्ये लोक लागणार आहेत. कोराडी पॉवर प्रोजेक्टमध्ये सुद्धा भेल कंपनी येणार आहे, पण तो तात्पुरता रोजगार असणार आहे. पण कायम कंपन्यामध्ये रोजगार देण्याकरता या ठिकाणी आपली जी सामाजिक बांधिलकी आहे ती मी पूर्ण करणार आहे. मी कुणाल पटोळेला ही विनंती करेल की आता 12 कोटी रुपये काम मंजूर केले आहे. नैवेद्यम जे आपलं रेस्टॉरंट आहे त्या खाली इथे कोराडी आई महालक्ष्मीच्या खाली जो 20,000 फूटचा हॉल आहे, तर 20,000 फूटचा हॉल आपल्याला दिसेल, तो ग्लासमध्ये बनलेला आहे. तिथे ई लर्निंग आणि ई स्किल म्हणजे IAS IPSचं ट्रेनिंग, MPSCचं ट्रेनिंग आणि त्याला जे अफिलिएशन आहे ते अफिलिएशन केंद्र सरकारच्या त्या ठिकाणी जी ई लर्निंग आणि स्किलची जी या ठिकाणी बोर्ड आहे केंद्र सरकारचं, ते बोर्ड अफिलिएट करणार आहे. इथनं प्रत्येक मुलांना ऑल इंडिया लेवलला जॉब मिळणे, IAS IPSचं ट्रेनिंग देणे, या ठिकाणी डिफेन्सचं ट्रेनिंग देणे आणि लवकरच आपण ते 12 कोटी रुपयाचं काम चालू होणार आहे. आणि विदर्भातलं सर्वात चांगलं ई स्किल आणि ई लर्निंग आणि किमान 1 लाख पुस्तक असणार आहे, 1 लाख पुस्तक. या देशाची संस्कार, संस्कृती, विरासत, विज्ञान, तंत्रज्ञान या आधारावर म्हणजे वैदिक काळापासून तर आधुनिक काळापर्यंत, वेद शास्त्रापासून तर आधुनिक कारणापर्यंत जे काही 1 लाख पुस्तकांची ई लायब्ररी, 1 लक्ष पुस्तकांची ई लायब्ररी असणार आहे.
त्या ठिकाणी ई लर्निंग असणार. आता आम्ही ग्राउंड दिला आहे आमच्या कोराडी महालक्ष्मी, ज्यावर विद्यार्थ्यांना डिफेन्सचं ट्रेनिंग मिळणार आहे, त्याची आम्ही योजना चालू केली आहे. आणि इथे 500 मुलांचं चांगलं हॉस्टेल, 4 स्टार लेवलची कॅटेगरीचं हॉस्टेल बांधतो आहे, ज्यातनं आपल्याला या ठिकाणी हॉस्टेलला मुलं राहतील, 6 महिने ट्रेनिंग करतील आणि या ठिकाणी मोठा रोजगार निर्मिती होईल, त्याचंही साधन आपण या ठिकाणी करतो आहे. आपण 13 जानेवारीला मी ठरवला, यावर्षी 13 जानेवारीला सामूहिक विवाह सोहळा करणार आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने 50,000 लोकांना बोलून एक सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी करणार आहे. कोराडी महादुला परिसरात या जिल्ह्यामध्ये जे काही अत्यंत गरीब परिवार आहे त्यांचा चांगला उत्कृष्ट विवाह, कारण 40,000 फूटचा हॉल आहे. हॉल आपला इतका मोठा आहे की आपण त्या ठिकाणी 40,000 फूटच्या हॉलमध्ये आपण सामूहिक विवाह करणार आहे. ती नोंदणी आपलं महालक्ष्मी जगदंबा संस्थान चालू करेल आणि या ठिकाणी आपण ते मोठा एक सामूहिक विवाह सोहळा करणार आहोत. इथे समोर बघितलं तर आता आपण 171 फूट उंचीची हनुमानजीची मूर्ती जी काम चालू आहे, 100 फूट काम झालं आहे. म्हणजे देशातली सर्वात उंच हनुमानजीची मूर्ती, ज्यावर रात्री हनुमान चालीसा त्या ठिकाणी लेझर शो चालणार आहे. जवळपास 20-25 हजार लोक एका लेझर शोला येतील. इतकं चांगलं काम त्या ठिकाणी धार्मिक कार्य होत आहे. तलावामध्ये हनुमानजीची मूर्ती येत आहे आणि आता आपण हा तलाव आहे, महाजनकोचा तलाव आहे 500 एकरचा, या तलावाला NMRDA सोबत सुद्धा MOU केलेला आहे. आणि पर्यटनाकरता बोटिंग, जसं त्या ठिकाणी डल लेकला शिकारा वगैरे आहे, तसं आपण आता MOU करतो आहे. आणि लवकरच कोराडीवरनं रामटेक, रामटेकवरनं खेडसी, खेडसीवरनं ताडोबा, ताडोबा म्हणजे इराई डॅम चंद्रपूरचा, चंद्रपूरचा इराई डॅम ताडोबा लागून आहे. महाजनकोचा मोठा डॅम आहे 2000 हेक्टरमध्ये, कोराडीचा हा डॅम आणि बारातला आपला शेगावचा डॅम आहे. इथे माननीय नितीन गडकरीजी, देवेंद्रजी, मी, आशिष जयस्वालजी आम्ही विचार केला आहे की सी प्लेन चालू करायचं. सी प्लेन चालू झालं तर या ठिकाणी उडान योजनेमध्ये केंद्र सरकारची उडान योजना आली आहे. उडान योजनेमध्ये आपण आता सी प्लेन करणार आहे 12 सीटर. या ठिकाणी पाण्यावर धावपट्टीची गरज नाही, 1 किलोमीटरच्या पाण्याची धावपट्टी असेल तर ते प्लेन उडतं. त्यामुळं आपला आता NMRDA आणि महाजनकोच्या MOU झाला पर्यटनाकरता.
म्हणजे जलपर्यटन, 151 फूट हनुमानजीची मूर्ती, 500 मुलांचं हॉस्टेल आणि आता इथे ई लर्निंग आणि ई स्किल असं आपण या ठिकाणी या वर्षी करतोय. आणि यावर्षी किमान जेवढे जास्तीत जास्त मुला मुलींचा विवाह करता आला तो आपण करणार आहोत. एक महिन्याचा, प्रत्येक महिन्याला इथे हेल्थ कॅम्प लागणार आहे. मी ट्रस्टला सांगणार आहे की आता प्रत्येक महिन्याचा, पुढच्या महिन्याचा हेल्थ कॅम्प आतापासून डिक्लेअर करा. 1 तारखेला हेल्थ कॅम्प झाला पाहिजे. प्रत्येक महिन्याचा डॉक्टर नामांकित मुंबईचे, आपला आता जे मुख्यमंत्री कार्यालय आहे ते आपल्या मंदिराशी जोडायचं आहे. इथनं ऑनलाईन त्या ठिकाणी फॉर्म जातील आणि लोकांचे जीवन जाईल. महात्मा फुले योजनेचे अर्ज मंजूर होतील. हा तुम्हाला मी नंबर देतोय, त्याचा आपल्याला एक काउंटर मिळणार आहे. आपल्याकडे काउंटर काढायचा, इथनं नोंदणी होतील आणि काउंटर काढून इथून त्या ठिकाणी डायरेक्ट ऑनलाईन लोकांचे पैसे येतील. हे आपल्याला करायचं आहे. म्हणजे प्रत्येक महिन्याला एक हेल्थ कॅम्प, ज्यातनं संपूर्ण आरोग्याची काळजी. आपण प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला अयोध्या वारी करतोय, बस चालवतोय, अयोध्याला बस नेतोय. 50 महिला प्रत्येक महिन्यात जात आहेत अयोध्येला. त्याची सुरुवात झाली, 4 ट्रिप झाल्या आहेत. प्रत्येक महिन्याला एक आता आपण करतोय. मी या ठिकाणी जे रोजगार निर्मिती करता आलेले जे मान्यवर आहेत त्या सर्वांना.